नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी advocate Kailas Naik, admin court Kacheri YouTube channel. मित्रांनो, फौजदारी प्रकरणांमध्ये जसं की आपण थंबनेल पाहिलं असेल की साक्षीदारांचा अति जोश हा केससाठी किती घातक असतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता आपण म्हणाल की साक्षीदार हा न्यायालयामध्ये जातो, जी घटना घडलेली आहे त्या घटनेबद्दल साक्ष देतो आणि तो जेव्हा जोशमध्ये साक्ष देतो किंवा तो आपल्याला जे माहिती आहे ते माननीय न्यायालयामध्ये जाऊन बोलतो, तर यामध्ये चुकीचं काय आहे? तर प्रत्येक गोष्टीसाठी कायदा आहे. जसं की पूर्वी फौजदारी प्रक्रिया संहिता होती आणि आता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आहे बी एन एस एस. आणि पूर्वीचे जे क्रिमिनल प्रोसिजर कोड होता, जुना कायदा फौजदारी, तर त्याचं कलम एकशे एकसष्ट आणि कलम एकशे बासष्ट अशी दोन कलमं होती, ज्या कलमाच्या अनुषंगानं पोलिसांना गुन्ह्याच्या तपासकामी साक्षीदाराचे टिपण जे आहे ते घेण्याचा अधिकार होता. त्यामध्ये पोलीस जे आहेत ते कलम एकशे एकसष्ट प्रमाणे साक्षीदाराचे टिपण घ्यायचे, म्हणजे साक्षीदाराकडे चौकशी करायचे आणि ते लिहून घेत होते. ते लिहून घेतल्यानंतर ज्यांनी ते टिपण घेतले, ज्या तपास अधिकाऱ्याने, तर ते मी टिपण घेतले म्हणून माझ्या समक्ष घेतले म्हणून त्यावर सही करायचे. त्यावर कोणत्याही प्रकारची ज्यांनी तो जबाब दिलेला आहे, साक्ष दिलेली आहे किंवा जे टिपण दिलेलं आहे, घटनेबद्दल सांगितलेलं आहे, त्यांची सही किंवा अंगठा त्यावर घेतला जात नाही. कलम एकशे एकसष्ट जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिताप्रमाणे. आणि ज्याचं जे नवीन कलम आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, तर ते एकशे ऐंशी आहे. तर जेव्हा तपासाच्या दरम्यान पोलीस हे एखाद्या साक्षीदाराचा जबाब घेतात, टिपण घेतात, त्याला घटनेबद्दल विचारतात आणि तो घटनेबद्दल सांगतो. जे टिपण असतं त्या तपासामध्ये जे पोलिसांनी त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर जे लिहून घेतलेलं असतं ते चार्जशीटसोबत न्यायालयामध्ये पुरावा म्हणून पाठवलं जातं. आणि जेव्हा न्यायालयामध्ये आरोपी विरुद्ध चार्जशीट येतं, फिर्यादीला साक्षी समन्स काढलं जातं, साक्षीदारांना साक्षी समन्स काढलं जातं, साक्षीदारांना त्यांचे वकील जे असतात सरकारी वकील ते जबाब शिकवतात. जे त्यांच्या टिपणामध्ये लिहिलेलं आहे ते त्यांना ते समजावून सांगतात की तुम्ही पूर्वी असा असा जबाब दिलेला आहे त्याप्रमाणे सांगा. साक्षीदार जेव्हा न्यायालयाच्या पिंजऱ्यामध्ये जातो त्यावेळी तो त्या पूर्वीच्या जबाबामध्ये जी हकीकत सांगितलेली आहे त्याच्यापेक्षा वेगळं बरंचसं सांगतो, त्यांना जे वाटतं ते सांगतो आणि तेही एक्झामिनेशन इन चीफमध्ये सांगतो, म्हणजे सरकारी वकिलांनी विचारल्यानंतर सुद्धा सांगतो. तर अशा प्रकारे जी गोष्ट पूर्वीच्या जबाबामध्ये सांगितली नाही त्या गोष्टीच्या विसंगत एखादी गोष्ट जर आपण माननीय न्यायालयामध्ये आल्यानंतर, आपण साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये उभा राहिल्यानंतर आपल्याला सांगता येईल का आणि ती पुराव्यामध्ये ग्राह्य धरली जाईल का?
तर अजिबात नाही. त्याला कॉन्ट्राडिक्शन असं म्हटलं जातं. म्हणजेच की आपण पूर्वी एखादी गोष्ट पूर्वीच्या टिपणामध्ये सांगितली नाही आणि ती न सांगता त्याच्या काही विसंगत मजकूर जो आहे तो आपण साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये येऊन जर सांगितलं तर ते कॉन्ट्राडिक्शन होतं. आणि आधीच्या जबाबात एखादी गोष्ट न सांगता आपण जेव्हा साध्या सोप्या भाषेमध्ये आपण समजून घेऊया तर एखादी गोष्ट असते ती न सांगता आपण दुसऱ्या गोष्टी जेव्हा सांगतो तेव्हा ती गोष्ट आपण ओमिट केली असं म्हटलं जातं, म्हणजे ती गोष्ट आपण वगळली असं म्हटलं जातं. आता ह्या जेव्हा अशा प्रकारचा साक्षीदार जबाब देतो जी त्याच्या पूर्वीच्या टिपणामध्ये नाही आणि साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये येऊन काही नवीन सांगतो किंवा पूर्वीच्या टिपणा जी जबाब दिलेला आहे त्याच्या विसंगत सांगतो, तर त्याचे परिणाम काय होतात? तर त्याचे परिणाम त्या साक्षीदाराच्या विश्वासार्हतेवर होतात. त्या साक्षीदाराला त्या घटनेची माहिती नव्हती असा त्याचा अर्थ काढला जातो. तो साक्षीदार हा त्या ठिकाणी उपस्थित नव्हता, त्या साक्षीदाराला त्या घटनेबद्दल माहीत नाही असा त्याचा अर्थ होतो. कारण कायद्याने पूर्वी जर एखादा जबाब दिलेला असेल तर त्याच्या विसंगत जबाब देता येत नाही. तो जबाब वगळून दुसरा माननीय न्यायालयामध्ये साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये येऊन काही वेगळं बोलता येत नाही. आणि जेव्हा साक्षीदार अशा प्रकारची गोष्ट करतो की पूर्वीच्या जबाबापेक्षा विसंगत असा जबाब माननीय न्यायालयामध्ये येऊन साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये देतो, तर त्याला आरोपीचे वकील असा प्रश्न विचारतात की तुम्ही आता तुमच्या सरतपासामध्ये म्हणजे सरकारी वकिलांनी जो काही तुमचा जबाब घेतला त्याच्यामध्ये जी गोष्ट सांगितलेली आहे ती गोष्ट तुम्ही पोलिसांपुढे जबाब देताना सांगितली होती का? त्यांनी जर सांगितली होती असं उत्तर दिलं तर ती तुमच्या जबाबामध्ये नमूद केलेली नाही, याचं काही कारण सांगता येईल का, असा प्रश्न विचारला जातो. आणि ज्यावेळी तपास अधिकारी इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर हे साक्षीसाठी येतात तेव्हा त्यांना सुद्धा हे प्रश्न विचारले जातात की अमुक साक्षीदाराने तुमच्या पुढे जो जबाब दिलेला आहे तो जबाब किंवा ती हकीकत ही तुम्हाला सांगितलेली होती का? आणि अर्थातच त्यांच्या कागदपत्रामध्ये ती नसल्यामुळं ते सांगितलेली नव्हती असं म्हणणार, म्हणजेच साक्षी पुराव्यामध्ये विसंगती येणार, ओमिशन्स येणार आणि कॉन्ट्रडिक्शन सुद्धा येणार. आणि त्यामुळं त्या साक्षीदाराच्या विश्वासार्हतेवर म्हणजे तो साक्षीदार खरं बोलत आहे का याबद्दल संशय निर्माण होणार. आणि क्रिमिनल लॉमध्ये हे सेटल्ड प्रिन्सिपल आहे की संशय असेल तर त्याचा फायदा हा आरोपीला जातो. Whenever there is a doubt in respect of the evidence of the prosecution, the benefit of doubt always goes to the accused. आणि असं सुद्धा क्रिमिनल लॉचं प्रिन्सिपल आहे की there must be a chain of evidence against the accused in the evidence of the prosecution. त्या जे फिर्यादी पक्ष आहे, सरकार पक्ष आहे, त्यांच्या त्या पुराव्यामध्ये एक चेन असली पाहिजे आणि तो संपूर्ण पुरावा हा आरोपीने गुन्हा केलेला आहे असं इंडिकेट करणारा असला पाहिजे. जर त्याच्यामध्ये लॅक्युना असतील, त्रुटी असतील, साक्षीदारांचे जबाब विसंगत असतील, साक्षीदारांच्या खूप साऱ्या Contradictions आणि omissions असतील तर त्याचा फायदा हा आरोपीला दिला जातो आणि आरोपीची निर्दोष मुक्तता जी आहे ती केली जाते. त्यामुळे आपण पूर्वी एखादा जबाब दिलेला असेल, त्या जबाबाच्या अनुषंगाने आपल्याला न्यायालयामध्ये साक्षीसाठी बोलावलेलं असेल आणि आपण न्यायालयामध्ये साक्षीसाठी आल्यानंतर साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये गेल्यानंतर आपण पूर्वीच्या जबाबाच्या जर विसंगत काही सांगत असाल तर आपल्या त्या सांगण्याला कायद्याने कोणताही अर्थ राहत नाही आणि उलट आपली साक्ष ही विश्वासपूर्ण आहे असं मानलं जात नाही. आपल्या साक्षीबद्दल संशय निर्माण होतो. त्यामुळे जेव्हा आपण एखादा जबाब देण्यासाठी जाता तर पूर्वी जो जबाब दिलेला आहे तो वाचून घ्या. पूर्वीच्या जबाबाप्रमाणेच हकीकत जी आहे ती माननीय न्यायालयामध्ये सांगितली पाहिजे. माहिती आपल्याला आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा. ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल, कोर्ट कचेरी ऑफिशियल या इंस्टाग्राम पेजवर आणि कोर्ट कचेरी या फेसबुकच्या पेजवर तसेच आमच्या प्रोफाईलवर पाहत असाल तर आपण अद्याप फॉलो केलेले नसेल तर फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.